अभिनेता सैफ अली खानवर राहत्या घरी चाकू हल्ला, सैफ गंभीर जखमी, उपचार सुरू. बॉलिवूडचा सुप्रसिद्ध अभिनेता सैफ अली खान याच्यावर राहत्या घरी चाकू हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. प्राप्त माहितीनुसार हल्ल्याच्या वेळी सैफ त्यांच्या घरातच उपस्थित होते. हल्लेखोर कोण होता आणि नेमका हा प्रकार कशामुळे घडला याचा पोलीस कसून तपास करीत आहेत. सैफला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र चाहत्यांकडून त्यांच्या लवकर बऱ्या होण्यासाठी प्रार्थना केली जात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करण्यासाठी ML Tahiliani यांची नियुक्ती. संतोष देशमुख हत्या प्रकरणाने पुन्हा एकदा राज्यात खळबळ उडवली आहे. या प्रकरणाच्या सखोल चौकशीसाठी निवृत्त न्यायमूर्ती ML Tahiliani यांची नेमणूक करण्यात आली आहे. हा निर्णय न्यायालयीन चौकशीद्वारे सत्य उजेडात आणण्याच्या उद्देशाने घेण्यात आला आहे. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी या निर्णयाचे स्वागत केले असून त्यांनी योग्य न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. चाकण शिक्रापूर रस्त्यावर भीषण अपघात, एका कंटेनरने 25 वाहनांना धडक दिली. चाकण शिक्रापूर रस्त्यावर भीषण अपघाताची घटना घडली आहे. एका मोठ्या कंटेनरने तब्बल 25 वाहनांना जोरदार धडक दिली. ही घटना इतकी गंभीर होती की काही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जखमींना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघातामुळे रस्त्यावर वाहतूक ठप्प झाली असून पोलीस आणि आपत्कालीन सेवा घटनास्थळी मदत कार्य करीत आहेत. कंटेनर चालकाचा ताबा घेतला गेला असून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणातील अधिक तपशील पोलीस तपासानंतर समोर येतील. डोंबिवलीत 8 वर्षीय मुलीवर शारीरिक अत्याचार, ट्युशन शिक्षिकेच्या भावावर गुन्हा दाखल. डोंबिवलीत एक अत्यंत दुर्दैवी घटना उघडकीस आली आहे. एका 8 वर्षीय अल्पवयीन मुलीवर तिच्या ट्युशन शिक्षिकेच्या भावाने शारीरिक अत्याचार केल्याचा आरोप करण्यात आला आहे. हा प्रकार समजताच पीडित मुलीच्या पालकांनी तात्काळ पोलिसात तक्रार दाखल केली. संबंधित आरोपी विरुद्ध पोक्सो कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुलीवर वैद्यकीय तपासणी केली जात असून तिच्या मानसिक पुनर्वसनासाठी सामाजिक कार्यकर्ते आणि कुटुंबीय प्रयत्नशील आहेत. या घटनेने परिसरात संतापाची लाट उसळली आहे. धुळे हमाल मापाडी कामगारांचा संप, बाजारपेठेतील कामकाज ठप्प. धुळ्यात हमाल मापाडी कामगारांनी आपल्या मागण्यांसाठी संप पुकारला आहे. या संपामुळे संपूर्ण बाजारपेठेचे कामकाज ठप्प झाले असून व्यापाऱ्यांपासून ग्राहकांपर्यंत सर्वांनाच याचा फटका बसत आहे. कामगार संघटनांचे म्हणणे आहे की त्यांना योग्य वेतन आणि कामांचे चांगले वातावरण मिळाले पाहिजे. प्रशासनाने यावर त्वरित तोडगा काढावा अशी मागणी करण्यात येत आहे. या संपामुळे धुळ्यातील व्यापार संपूर्णपणे ठप्प झाला असून त्याचा परिणाम इतर भागांवर.